नमस्कार, आपण पाहत आहात Exclusive News. मी बालाजी जगतकर, श्री क्षेत्र नारायणगड येथून. वंचित बहुजन आघाडीचे लोकसभेचे उमेदवार Ashok हिंगे पाटील यांनी आज नारळी अखंड हरिनाम सप्ताह व संगीत रामकथा नारायणगड येथे दिली सदिच्छा भेट, घेतले दर्शन. रामजन्मोत्सवानिमित्त प्रत्येक वर्षी हा कार्यक्रम रामगडावर घेतला जातो. त्यानिमित्ताने संपूर्ण पंचक्रोशीतील भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित राहतात. आज फुले उधळण्याचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला. या कार्यक्रमाला वंचित बहुजन आघाडीचे मराठवाडा अध्यक्ष तथा बीड लोकसभेचे उमेदवार Ashok हिंगे पाटील यांची उपस्थिती होती. आज रामगडावर जाऊन त्यांनी आशीर्वाद घेतले व यावेळी त्यांच्यासोबत वंचित बहुजन आघाडीची टीम होती. त्यामध्ये वंचित बहुजन आघाडीचे ज्येष्ठ नेते विष्णुदादा देवकते, किरण वाघमारे, बालाजी जगतकर यांच्यासह संदीप जाधव वडमारे आदी उपस्थित होते.
अध्यक्ष माननीय श्री राजेंद्रजी म्हस्के साहेब यांचीही उपस्थिती आहे. तसेच वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष तथा लोकसभेचे उमेदवार माननीय श्री अशोकजी हिंगे साहेब यांचीही उपस्थिती आहे. तसेच माननीय श्री शिवसेना जिल्हा प्रमुख कुंडली बापू खांडे यांचीही उपस्थिती आहे. तसेच माननीय श्री दिलीपांना गोरे यांचीही उपस्थिती आहे. तसेच माननीय श्री विश्वनाथ देवकते यांचीही उपस्थिती आहे. तसेच
वक्रतुंडाय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात्. वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात्. तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. तन्नो श्रीरामचंद्र प्रचोदयात्. तन्नो हनुमंत प्रचोदयात्.
सर्वांनी आहे त्या ठिकाणी खाली बसायचं आहे.
तो या ठिकाणी हा नामसप्ताह आपण करतो. म्हणून या नामसप्ताह संपूर्ण रामगड संस्थांच्या परिसरातील सर्व रामभक्त मिळून खूप भव्य आणि दिव्य स्वरूपामध्ये हा सप्ताह आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आणि आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने पार पडतो. आणि परिसरातील सर्व संतांचे आशीर्वाद आपल्या नाम सप्ताहाला यांची प्रमुख उपस्थिती आहे. संत सर्व साधू संत.